नमस्कार, महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनल आपले मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर मला संपर्क साधा. मित्रांनो, आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे. आम्ही ओनरचे पण नंबर देऊ शकता. मित्रांनो मित्रांनो आम्ही संभाजीनगरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर पोलीस कॉलनीमध्ये सुंदर असे रो हाऊस बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, एक हजार स्क्वेअर फीटमध्ये असलेले सुंदर असे लोकेशनमधील असलेले हे बिल्डिंग व नवीन कंस्ट्रक्शन असलेले हे रो हाऊस बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता. जर कोणाला छत्रपती संभाजीनगरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊस खरेदी विक्री करायचे असेल तर मला संपर्क साधू शकता. मित्रांनो, चला मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ आणत आहोत. मित्रांनो, पाहू शकता, छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस कॉलनीमध्ये असलेले हे रो हाऊस बंगलो, नवीन कंस्ट्रक्शन असलेले हे रो हाऊस बंगलो आहे. मित्रांनो, लोन शंभर टक्के होऊ शकतो. लोनची पण सुविधा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पाहू शकता, सुंदर अशा लोकेशनमधील हे असलेली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, टू बी एच के घर रो रो हाऊस बंगलो आहे. मित्रांनो, पाहू शकता, नवीन कंस्ट्रक्शन आले असलेले हे रेडी पोझिशनमध्ये असलेले हे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. घराची पूर्ण माहिती घेण्यासाठी आमचा संपर्क साधू शकता व ओनरचे नंबर दिलेला आहे. प्रॉपर्टीची व डॉक्युमेंटची पूर्ण माहिती घेण्यासाठी ओनरला संपर्क तुम्ही साधू शकता. मित्रांनो, चला तर आपण पाहू शकता, आतमध्ये जाऊया. आतमधील हा पूर्ण पार्किंग तुम्ही पाहू शकता. रोड समोरील रोड कंस्ट्रक्शन पाहू शकता. रोडचे काम सिमेंट कॉन्क्रीट झालेले रोड आहे. पाहू शकता, सुंदर लोकेशनमध्ये व चांगल्या वस्तीमध्ये असलेले हे रो हाऊस बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता मित्रांनो, हे नवीन कंस्ट्रक्शन केलेले हे आहे. मित्रांनो, चला आपण आता पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेऊया. आतमध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे व प्रॉपर्टी पाहण्यासाठी ओनरचे नंबर दिला आहे. ओनरला तुम्ही संपर्क साधू शकता. हा हॉल तुम्ही पाहू शकता. सुंदर कंस्ट्रक्शन केलेले हे हॉल आहे. मित्रांनो, वरती पी ओ पी पण पाहू शकता. सुंदर असेल पी ओ पी पण करण्यात आलेले आहे. अगदी फुल असलेले स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण करण्यात आलेले आहे. मित्रांनो, हे सुंदर असे कंस्ट्रक्शन डोर पण पाहू शकता. सुंदर असे डोर पण बसवण्यात आलेले आहे. या डोरची पूर्ण सुंदर अशा लोकेशनमधील असलेले ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, चला आपण आता आतमध्ये जात आहोत. आतमध्ये पूर्ण किचन, टॉयलेट, बाथरूम, बेडरूम याचे पूर्ण तुम्ही पाहू शकता. आम्ही तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीची माहिती देण्यात आलेली आहे. जर प्रॉपर्टी पाहण्यासाठी पाहायचा असेल तर तुम्हाला ओनरशी संपर्क साधावा लागेल. मित्रांनो, ओनरचा नंबर वरती दिलेला आहे. पाहू शकता, पूर्ण लाईटिंगचे काम पण करण्यात आलेले आहे. पूर्ण स्टाईल, सुंदर असे स्टाईल्स पण काम करण्यात आलेले आहे. हा बेडरूम आहे. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असं हे बेडरूम आहे मित्रांनो व वास्तुशास्त्रानुसारच बांधलेले हे रो हाऊस बंगलो विक्रीस आहे. नवीन कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो. रेडी पोझिशनमध्ये आहे. जर प्रॉपर्टी घ्यायची असेल व तुम्ही लोन पण करू शकता. लोनची पण माहिती घेऊ शकता. मित्रांनो, हा वास्तुनुसारच किचन तुम्ही पाहू शकता. हा सुंदर असा टू बी एच के असलेला व नवीन कन्स्ट्रक्शन असलेले हे रो हाऊस आहे मित्रांनो. सुंदर असं वेल्डिंगचे काम, डोरचे काम करण्यात आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा मित्रांनो. ओनरने किंमत अठ्ठावन्न लाख सांगितले आहेत. बैठकीत थोडेफार कमी होईल असे ओनरने सांगितले मित्रांनो, पाहू शकता. किचन पाहू शकता. किचन हे वास्तुशास्त्रानुसारच किचन आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. किचनचे पण वर किचनवरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आहे. हा किचन रूम पाहू शकता. सुंदर असे किचन रूम, किचन रूममध्ये स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. अगदी आजूबाजूला भांडे ठेवण्यासाठी पण कपाटे पण काढण्यात आलेले आहेत. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा मित्रांनो.